बारा राशीनुसार बारा ज्योतिर्लिंगाचा शुभ संबंध. कोणत्या व्यक्तीने कोणत्या ज्योतिर्लिंगाची पूजा करावी आणि त्याचा शुभ संबंध काय आहे? शिवपुराणानुसार जेव्हा ग्रह देखील नव्हते तेव्हा महादेव स्वयंभू प्रकट झाले. विश्वाच्या प्रत्येक भागामध्ये लिंगाच्या रूपात आणि ओंकारच्या नादात विश्वाचा दाता महादेव आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार एकूण चौसष्ट ज्योतिर्लिंगे आहेत. शिव महापुराणानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाला माता पार्वतीसोबत महादेवाने विवाह केला होता. या दिवशी महाशिवरात्रीचा सण साजरा करण्यात येतो. भारतात बारा ज्योतिर्लिंग आहेत. अशात महादेवांचा आशीर्वाद आणि तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळावं यासाठी राशीनुसार ज्योतिर्लिंगाची पूजा करा. नंबर एक, मेष राशी, रामेश्वरम ज्योतिर्लिंग. या ज्योतिर्लिंगाची स्थापना श्रीराम वनवासात असताना केली होती. मेष राशीच्या लोकांनी रामेश्वरम ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. असं म्हणतात की जोडप्यामधील वैवाहिक जीवनात सुसंवाद वाढावा म्हणून त्यांनी तामिळनाडूतील या मंदिराचं दर्शन घ्यावं. पण तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी या ज्योतिर्लिंगाचं, रामेश्वरम ज्योतिर्लिंगाचं नाव घेऊन तुम्ही जरूर कोणत्याही शिवलिंगाची पूजा करू शकता. वृषभ राशी, सोमनाथ ज्योतिर्लिंग. शास्त्रानुसार देवता चंद्रांचे या ज्योतिर्लिंगाची स्थापना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी केली अशी एक आख्यायिका आहे. वृषभ राशीच्या लोकांनी सोमनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा करून या मंदिराला भेट दिल्यास त्यांची सर्व इच्छा पूर्ण होते. मिथुन राशी, नागेश्वरम. मिथुन राशीचे प्रतिनिधित्व नागेश्वर ज्योतिर्लिंगा लिंग करतो. मिथुन राशीच्या लोकांनी नागेश्वर ज्योतिर्लिंगावर किंवा इतर कोणत्याही ज्योतिर्लिंगावर नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे ध्यान करून गेंडा फूल, शमीपत्र आणि बिल्वपत्र अर्पण केल्यास फायदा मिळतो. कर्क राशी, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. बृहस्पती ग्रह कर्क राशीमध्ये उच्च स्थानी आहेत. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे दैवी अक्षर ओम किंवा ओंकार चे प्रतिनिधित्व करतो. हे दक्षिणमुखी ज्योतिर्लिंग मंदिरात कर्क राशीच्या लोकांनी पूजा केल्यास त्यांना द्विगुणित फळ मिळतं. सिंह राशी, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. वैद्यनाथ किंवा बैद्यनाथ ज्योतिर्लिंगाशी सिंह राशीचा संबंध जोडला जातो. जुन्या पौराणिक कथानुसार या ज्योतिर्लिंगाची स्थापना लंकेचा राजा आणि राक्षस रावणाने केला आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने आरोग्य, व्यवसाय, कौटुंबिक आणि राजकारण इत्यादी अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. पुढील राशी कन्या राशी, मल्लिकार्जुन. या राशीत बुध ग्रह उच्च स्थान स्थानी आहे. वाणी, व्यवसाय, शिक्षण इत्यादी वरदान मिळण्यासाठी कन्या राशीच्या लोकांनी मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असे ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे. तूळ राशी, महाकालेश्वर. तूळ राशीचा संबंध महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाशी जोडला आहे जातो. तूळ राशीत शनी वरचा असून शनीचे दुसरे नाव काळ असं म्हटलं आहे जातं. तूळ राशीच्या लोकांनी अद्भुत आरोग्याचे वरदान मिळवण्यासाठी महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा केली होती. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने महाकालेश्वर मंदिराला भेट दिली आणि पूजा केल्यास अकाली मृत्यूच्या भीतीपासून ते दूर राहतो अशी एक मान्यता आहे. वृश्चिक राशी. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. वृश्चिक राशीत दुहेरी मालिकेचा असून हे मंगळ आणि केतू यांचं वर्चस्व आहे. मंगळ आणि केतू या ग्रहांच्या अशुभ प्रभावाचा तोंड देत असलेल्या ज जातकांनी घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असं म्हणतात. दुधात केशर टाकून या ज्योतिर्लिंगाला अभिषेक करण्यात यावे. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात वसलेले आहे. धनुराशी. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग. धनुराशीच्या लोकांनी या ज्योतिर्लिंगाचा अभिषेक करावा करावा किंवा काशी विश्वनाथाचे ध्यान करून शिवलिंगाला दुधाने आणि जलाने अभिषेक करणे शुभ मानले जाते. हे ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेशातील वाराणसी शहरात आहे. पुढील राशी मकर राशी. भीमाशंकर ज्योतिर्लिंग. मकर राशी मंगळाची उन्नती असून कर्क राशीच्या कमकुवत राशीत मंगळ असेल किंवा त्यांच्या जन्मपत्रिकेच्या सातव्या भावात मंगळ असल्यास या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्रात देते. मकर राशीच्या लोकांनी भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे ध्यान करून दूध आणि जलाने अभिषेक करावा. कुंभ राशी. केदारनाथ ज्योतिर्लिंग. कुंभ राशीच्या लोकांनी शक्य असल्यास केदारनाथला भेट द्यावे किंवा त्यांनी केदारी केदारनाथचे ध्यान करून जवळच्या कोणत्याही शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. त्यांनी कमळाचं फूल आणि धतुरा अर्पण करावे. पुढील आणि शेवटची राशी म्हणजे मीन राशी. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. मीन राशीत शुक्र उच्च असून शुक्र लजगरी आराम आणि सांसारिक सुख देणारा कारक आहे. गंगाजलात गुळ मिसळून त्र्यंबकेश्वराचे ध्यान करून हे ज्योतिर्लिंग किंवा जवळच्या शिवलिंगाला अर्पण करावं. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील नाशिक शहरामध्ये वसलेले आहे. मित्रमैत्रिणी, व्हिडिओतील माहिती जर आवडली तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.